काय रे काय झालं वैताग आलाय पप्पा मला स्ट्रगलचा कधी एकदा सक्सेसफुल होईल असं झालंय मला अरे तुमच्याकडे सगळं रेडीमेड असतं ना काय रडतं रे तुम्ही अरे स्ट्रगल एन्जॉय करायला शिका काय बोलताय पप्पा तुम्ही एक तर इथे एवढा अभ्यास करून एक्झाम पास होत नाहीये त्यात वय वाढते ते, ते टेन्शन वेगळं आणि तुम्ही मला स्ट्रगल एन्जॉय करायला शिका तुम्हाला एक सांगू का तुम्हाला आता हे नको नको वाटतंय पण पुढे गेल्यावर तुम्हाला हेच दिवस आठवणार आहे कसं काय अरे सी पास झालेल्या एखाद्या अधिकाऱ्याला विचार बरं तुम्ही पास झाले तेव्हा तुम्हाला कसं वाटलं एक दोन वाक्य सांगेल ते पण तेच त्याच्या स्ट्रगल विषयी विचार अरे दिवसभर बडबड करील ते बी एकदा आनंदात इंजिनिअरिंग पास झालेल्या पोरांना इंजिनिअरिंग पास झालो ते नाही आठवत पण इंजिनिअरिंगच्या वेळेस काय काय मजा केली सबमिशनच्या वेळेस काय काय गमती झाल्या ते सगळं आठवत खरंय पप्पा अरे असली मजा सफर का होताय मेरे दोस्त मंजिल तो बस एक दिन आतीये लेकिन हमें हर रोज रास्तों पे चलना पडताय अरे स्ट्रगल हेच आयुष्य असतं बेट्या पण पप्पा हा स्ट्रगल कधीतरी संपायला पाहिजे ना नाही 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 स्ट्रगल कधी संपत नसतो बाळा बदलत असतो अरे संघर्षाचं पुस्तक तुझ्या पहिल्या श्वासापासून सुरू होत श्वासा ते तुझ्या शेवटच्या श्वासापाशीच संपत मध्ये फक्त त्या पुस्तकाचे पानं बदलत असतात अँड दॅट इज लाईफ अरे स्ट्रगल करत राहा जिंकत राहा